Ga, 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 he cried, begging her to bring him some food. तो रडत होता आणि काय करत होता? तिच्या आईकडे बेगिंग म्हणजे भीक मागत होता की त्याला थोडंसं ब्रिंग म्हणजे घेऊन ये अन्न, सम फूड. गाव कॉल आ, ह्या पद्धतीनं ती ओरड. She screamed back, ती परत ओरडली. डेरिझिवली, डेरिझिवली म्हणजे काय? उपहासात्मक म्हणजे चिडवण्यासारख्या स्वरात. But he kept calling plaintively. Plaintively म्हणजे काय? विनयपूर्वक तो परत परत आवाज देत राहिला. And after a minute or so he uttered a joyful scream. Uttered म्हणजे काय? त्याच्या तोंडातून उच्चार बाहेर पडले. जॉयफुल म्हणजे आनंदी उच्चार बाहेर पडले. His mother had picked up a piece of the fish and was flying across to him with it. त्याच्या आईनं काय केलं? एक माशाचा तुकडा उचलला आणि त्याच्याकडे उडत येत होती. He leaned out eagerly. तो थोडासा पुढं वाकला आणि इगरली म्हणजे खूप आतुरतेनं. Tapping the rock with his feet, trying to get nearer to her as she flew across. ती येत होती तसा तो काय करत होता? तिच्याकडे जाण्याचा, आईकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. But when she was just opposite to him, she halted. आई थांबली. हर विंग्स मोशनलेस, म्हणजे तिचे विंग्स म्हणजे पंख काय कोणतीही हालचाल करत नव्हते. The piece of fish in her beak almost within reach of his beak, म्हणजे त्याच्या चोचीच्या अतिशय ऑलमोस्ट विदिन म्हणजे रीच म्हणजे पोहोचण्यायोग्य होते. He waited a moment in surprise. Surprise म्हणजे आश्चर्यात तो एक क्षणभर वाट बघत होता. Wondering why she did not come nearer and then maddened by hunger, he dived at fish. आणि काय केलं? भुकेनं वेडा झाल्यासारखा तो होता. त्यानं काय केलं? डाईव्ह म्हणजे माशावर उडी मारली. विथ अ लाऊड स्क्रीम, एका मोठ्या आवाजासह, he fell outward and downwards into space. आणि त्यानं उडी मारली आणि तो कड्यावरून खाली मोकळ्या मनानं पडत होता.
Then a monstrous terror seized him and his heart stood still. Monstrous म्हणजे एक राक्षसी भय. त्यानं राक्षसी भयानं काय केलं त्याला? सीज, सीज म्हणजे असं बर्फासारखं स्थिर केलं. And his heart stood still, आणि त्याच्या हृदयानं काय केलं? धकधक करणं म्हणजे वाजणं थांबलं. He could hear nothing. त्याला काहीही ऐकू येत नव्हतं. But it only lasted a minute. हे फक्त काय झालं? एक मिनिटापुरतं घडलं. The next म्हणजे मोमेंट, पुढच्या क्षणाला काय? He felt his wings spread outward. त्याला जाणवलं की त्याचे पंख काय झालेत? पसरलेत. स्प्रेड आउटवार्ड्स म्हणजे बाहेरच्या दिशेने. The wind म्हणजे हवा, rushed against his breast feathers. त्याच्या छातीच्या पंखांना काय करत होती? हवा लागत होती. Then under his stomach, मग त्याच्या पोटाखाली, अँड अगेन्स्ट his wings, आणि मग त्याच्या पंखाच्या विरुद्ध दिशेने. He could feel the tips of his wings cutting through the air. त्याच्या पंखाचे जे टोकं आहेत ते हवेला कापत आहेत अशा पद्धतीची भावना त्याच्या मनात येत होती. He was not falling headlong now. म्हणजे तो आता खाली पडत होता का? नाही. He was soaring. Soaring म्हणजे काय? तो उडत होता. ग्रॅज्युअली म्हणजे सहजपणे, डाऊनवार्ड्स अँड आउटवार्ड्स म्हणजे खाली आणि बाहेरच्या बाजूनं तो उडत होता. He was no longer afraid. तो आता अजिबात घाबरलेला नव्हता. He just felt a bit dizzy. Dizzy म्हणजे त्याला थोडं चक्कर आल्यासारखं वाटत होतं. Then he flapped his wings, म्हणजे फ्लॅप्ड म्हणजे फडफडले, त्याने त्याचे पंख फडफडले. Once and he soared upward. त्याने त्याचे पंख फडफडले आणि तो पुन्हा, सोर्ड म्हणजे उंच उडणे, अपवर्ड म्हणजे वरच्या बाजूने पुन्हा तो उडायला लागला. गा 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 गा, आणि अशा पद्धतीचे तो आवाज काढत होता. His mother swooped past him. त्याच्या आईने सर्रकन त्याच्याजवळून निघून गेली. Her wings making a loud noise. तिच्या पंखाने काय केलं? लाऊड नॉईज म्हणजे मोठा आवाज, गोंगाट तयार केला. He answered her with another scream. त्यानं सुद्धा ओरडून आईला काय केलं? प्रत्युत्तर दिलं. Then his father flew over him. त्याचे वडीलसुद्धा त्याच्यावर उडत होते आणि स्क्रीमिंग म्हणजे ओरडत होते.
He saw his two brothers and his sister flying around him curveting. Curveting म्हणजे काय? घोड्यासारखे उडणे. आपण बघितलं असेल चित्र, म्हणजे टीव्हीमध्ये जो ॲनिमेटेड घोडा असतो तो कसा उडतो पंखांना झटके मारत, त्या पद्धतीनं उडत होता. अँड बँकिंग, इथं बँकिंगचा अर्थ काय आहे? एका पंखाने जास्त, म्हणजे एक पंख खाली आणि एक पंख वर, असं तिरपं पद उडणे. And soaring and diving. Soaring म्हणजे उंच उडत होता आणि डायव्हिंग म्हणजे खाली उडी मारत होता. पुढं बघा मग काय झालं. Then he completely forgot. नंतर तो कम्प्लिटली म्हणजे पूर्णपणे, फरगॉट म्हणजे विसरला. That he had not always been able to fly. तो ऑलवेज म्हणजे नेहमी तो उडायला, एबल म्हणजे शक्य, एखादी गोष्ट करण्यास क्षमता असणे, करण्याची क्षमता. तो नेहमी उडू शकत होता का? नाही. And commanded himself to dive and soar and curve, shrieking shrilly. म्हणजे तो त्याला उडता येत नव्हतं, त्यानं डाईव्ह करायचं शिकला. सोर म्हणजे उंच उडायचं, कर्व म्हणजे असे तिरपं पद्धतीनं उडायचं तो शिकला. श्रिंकिंग म्हणजे काय? मोठ्याने रडणे. श्रीली म्हणजे कर्कशपणे, कर्कशपणे मोठ्याने आवाज करायला तो करत होता तो ज्यावेळेस तसं करायचं. त्यानंतर बघा पुढे काय झालं. He was near the sea now. आता तो समुद्राच्या वरून उडत उडत समुद्राच्या एकदम जवळ आला होता. फ्लाईंग स्ट्रेट ओव्हर it, समुद्राच्या वर तो सरळ उडत होता. Facing straight out over the ocean. Facing straight म्हणजे सरळ समोर बघून तो समुद्राच्या वर उडत होता. माफ करा, ओशन म्हणजे महासागराच्या वर उडत होता. He saw a vast green sea beneath him. Beneath म्हणजे खाली, त्यानं त्याच्या खाली काय पाहिलं? एक खोल आणि हिरवागार समुद्र पाहिला. With little ridges moving over it. With little ridges, ridges म्हणजे काय? तर छोट्या छोट्या टेकड्या असतात समुद्रामध्ये, त्या टेकड्या त्यांना म्हणजे जात होत्या. And he turned his beak sideways. बाजूला आजूबाजूला तो त्याची चोच मान फिरवत होता. अँड काउड, काउड म्हणजे काय? ॲम्युझेडली, ॲम्युझेडली म्हणजे समाधानाने, समाधानाने तो इकडे तिकडे बघत होता.
His parents and his brothers and sister had landed on this green flooring ahead of him. त्याचे आई, वडील, भाऊ आणि बहीण हे काय झाले होते? लँडेड म्हणजे उतरले होते. कशावर? ग्रीन फ्लोरिंग म्हणजे समुद्राच्या पाण्यावर उतरले होते. कुठं? त्याच्या पुढं. They were beckoning to him. ते काय करत होते? बेकनिंग म्हणजे इशारा देत होते. कशाचा इशारा? की बा तू पण पाण्यात काय कर, उतर. कॉलिंग श्रीली, आणि ओरडून त्याला बोलवत होते. He dropped his legs to stand on the green sea. त्यानं काय केलं? त्याचे पाय पाण्यावर सोडले, उतरले. His legs sank into it. त्याचे पाय काय झाले? सँक म्हणजे पाण्यात बुडाले. He screamed with fright, म्हणजे तो घाबरला आणि ओरडला. And attempted to rise again, flapping his wings. आणि अटेम्प्टेड म्हणजे त्यानं प्रयत्न केला. कशाचा? राईज म्हणजे वर जाण्याचा, पंख फडफड करून. But he was tired, पण तो काय झाला होता? खूप थकलेला होता. And weak with hunger and he could not rise. आणि तो उडू शकला का? नाही. Exhausted by the strange exercise. Exhausted म्हणजे अतिशय थकणे. बाय the strange म्हणजे नवीन, एक्सरसाइज म्हणजे व्यायाम, नवीन या व्यायामामुळं तो अतिशय थकला होता. His feet sank into the green sea. त्याचे पाय काय झाले होते? हिरव्यागार समुद्रामध्ये उतरले होते. And then his belly touched it. आणि नंतर त्याचं पोटसुद्धा समुद्रावर टेकलं. टच म्हणजे स्पर्श केला. He sank no further. त्यापुढे तो बुडला का? नाही. He was floating on it. तो ह्याच्यावर तरंगत होता. And around him his family was screaming. त्याची पूर्ण फॅमिलीसुद्धा तिथे ओरडत आणि चिरकत होती. Praising him and their beaks were offering him scraps of dog fish. Praising म्हणजे त्याला आशीर्वाद देत होते आणि त्याला डॉग फिशचे काय देत होते? तुकडे खायला देत होते. He had made his first flight. आणि त्यानं त्याची पहिलं उड्डाण अशा प्रकारे पूर्ण केलं होतं. पाठाचे रायटर आहेत लियाम ओ फ्लॅहर्टी. अशा पद्धतीनं आपण पाहिलं की हा सिगुल कशा पद्धतीने त्याची प्रथम उड्डाण पूर्ण करतो. धन्यवाद.